नमस्कार. नगरपरिषद भरती अंतर्गत आता प्रत्येक पदानुसार normalisation score plus paper 1 आणि पेपर 2 तर अशा प्रकारे अंतिम उत्तरपत्रिका नुकतीच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आले आहे. तर अंतिम उत्तरपत्रिका पाहण्याआधी जे प्रसिद्ध करण्यात आलेले परिपत्रक आहे ते तुम्ही काळजीपूर्वक पाहून घ्या. तर लक्षात घ्या, सदरच्या परीक्षेमध्ये निगेटिव्ह मार्किंग होते आणि यामध्ये जर निगेटिव्ह म्हणजे चुकीचं उत्तर आलं तर 0.5 एवढे गुण वजा करण्यात आले होते. 5 मार्च रोजी प्रसिद्ध केलेल्या गुणतालिकेमध्ये महाराष्ट्रातील नगरपरिषद कर निर्धारण व प्रशासकीय सेवा आणि महाराष्ट्र नगरपरिषद अभियांत्रिकी सेवा विद्युत या संवर्गातील खालील तक्त्यामध्ये 9 प्रश्नांच्या ऑब्जेक्शनामध्ये उमेदवाराने सोडवलेल्या चुकीच्या उत्तराचे गुणांकन करताना एका चुकीच्या उत्तरामध्ये 25% असलेली नकारात्मक गुणदान पद्धतीवर 0.5 एवढे गुण वजा न करता चुकून 0.25 एवढे गुण वजा करण्यात आले होते. आता यामध्ये देखील पुन्हा नव्याने गुणांकन करताना दुरुस्ती करण्यात आली असून 0.5 प्रमाणे वजा करण्यात आलेले आहे. तर ही यामध्ये महत्त्वाची बाब. सदरच्या प्रसिद्ध करण्यात आलेल्या यादीमध्ये अशा प्रकारची यादी आहे. उमेदवाराचं नाव आहे, पेपर क्रमांक 1चा स्कोर आहे, दुसरा स्कोर आहे आणि टोटल गुण येथे देण्यात आलेला आहे. तर लक्षात घ्या, ज्यांना पहिल्या पेपरमध्ये 45% अधिक गुण आहेत अशाच उमेदवारांचा दुसरा पेपर चेक करण्यात आलेला आहे आणि शेवटला क्वालिफाय असा ग्रेड येथे देण्यात आलेला आहे. आणि ज्यांना पहिल्या पेपरमध्ये जर 45 पेक्षा मार्क नसतील किंवा पहिल्या पेपरमध्ये जर 45% जास्त गुण असतील आणि दुसऱ्या पेपरमध्ये 45% कमी गुण असतील तर त्यांना डिस्क्वालिफाय अशा प्रकारे ग्रेड देण्यात आलेला आहे. तर दोन्ही पेपरमध्ये 45-45% असं सेपरेट पासिंग आहे. तर लक्षात घ्या, अजून तुमची निवड यादी पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात आलेली नाही आहे. तर अशा प्रकारे सर्व जो निकाल आहे गुगल ड्राईव्हमध्ये आहे, त्यामुळे डायरेक्ट आपल्या व्हॉट्सअप ग्रुप आणि टेलिग्राम चॅनलवरती तुम्ही पाहू शकता. तर लक्षात घ्या, संपूर्ण निकाल प्रॉपरली पाहून घ्या आणि जी निवड यादी आणि प्रतीक्षा यादी आहे ती लवकरच पोर्टलवरती प्रसिद्ध करण्यात येईल. तर हा अंतिम निकाल आहे, या निकालामध्ये कोणत्याही प्रकारचा बदल होणार नाहीये. तर सर्व निकाल काळजीपूर्वक पाहून आणि समजून घ्या. तर ही महत्त्वाची माहिती इतरांपर्यंत नक्की शेअर करा.